थांबा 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 थांबा. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सर्व प्रकारचे प्राणी. चला करूया व्हिडिओला सुरुवात. हे बघा, हे आपल्याकडे हिप्पो म्हणजेच गेंडा.
गेंडा.
हो. आणि नेक्स्ट आहे गायचा बछडा म्हणजे वासरू.
हो. अरे वा.
आणि आपल्याकडे त्याची मम्मी पण आहे.
दाखवा दाखवा दाखवा.
बघा त्यांची मम्मी काव.
वाव.
आणि याचे पप्पा तो आहे.
पप्पा कुठं गेले? ते शेतात गेले असत ना?
हे बघा, आपल्याकडे माऊताई म्हणजेच कॅट.
हे अरे वा.
दुसरा आहे बदक. बघा बदक.
वा, बदक छान आहे, छान आहे बदक.
याचं नाव तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
हे काय?
तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
अच्छा, कमेंट करा, कमेंट करा फटाफट.
नेक्स्ट यो आहे बिबट्या.
बापरे, बिबट्या, बापरो.
बिबट्या.
बिबट्यापासून सावध राहा, हा, बिबट्यापासून सावध राहा सर्व.
सावध राहा सगळं.
सगळीकडे बिबटे सुटलेले.
हे बघा, हे आहे शिप. ह्यो आहे एडका.
एडका.
हो.
एडक्यापासून काय बनतंय?
सिंह.
बापा बाबा, सिंह.
लायन.
लायन. हा बिबट्या काय करतो इकडं?
यो बिबट्या.
बिबट्या.
हा. हे टायगर म्हणजेच वाघ.
वा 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 वा, टायगर.
हे आहे गोट म्हणजे बकरी.
बकरी.
हो. हे बघा, आपल्याकडे अजून एक हिप्पो आहे.
हिप्पो.
हो. हे आहे आपल्याकडे एरोप्लेन. हे बघा, रोबोटिंग आहे बघा. झालं रोबोट. आता हे असं बंद करायचं.
अरे, उडतंय पण का धावतंय?
हो. हे बुम.
अरे वा.
आणि धावतं पण जमीनवर.
दाखवा कसं धावतंय. अरे बाबा, अरे बाबा, हो.
हो.
प्राण्यात घुसलं, प्राण्यात घुसलं.
आणि मग काय आपल्याकडे?
दीदी मम्मीने दिलं.
दुसरं काय?
हे बघ, सांता क्लॉजच्या गाडीला असतं बघा हरिण.
बाप
ते वाला हरिण आहे.
ते पण मम्मीने काय दिलं?
बाप बाप, त्याचे शिंग दाखवा, शिंग दाखवा त्याचे.
हे बघा.
किती मोठे मोठे शिंग आहे.
याचं पण नाव तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
हे काय?
काय माहिती, वेगळाच आहे.
याचं नाव तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
हा.
अजून काय?
हे
हे काय? हा.
याचं नाव तुम्ही सांगा याचं पण.
हे काय?
हे ढोला ढोला
हे वेगळंच आहे. हे बघा, घोडा.
हा, घोडा.
ढोला.
हे आपल्याकडे कोल्हे दादा.
वा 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 वा, कोल्हा छान आहे.
आणि आणि
फॉक्स.
काय?
नाही नाही, लांडगा नाही हो, चित्ता आहे. चित्ता बघा, चित्ता.
चीता. वा वा वा.
हे बघा, हरिण पण आहे आमच्याकडे.
हरिण पण आहे.
टायगर.
टायगर, वा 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 वा.
हे उंट, कॅमेल.
वा वा, उंट भारी आहे.
हो. हे आहे हॉर्स.
हॉर्स, वा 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 वा.
हॉर्स. आपल्याकडे आहे
हे काय?
अस्वल दादा.
अस्वल.
हो.
अस्वल गुदगुल्या करतोय जंगलात गेल्यावर.
स्पायडरमॅन.
वा वा वा, स्पायडरमॅन भारी आहे, स्पायडरमॅन भारी आहे.
स्पायडरमॅन. हे आहे आपल्याकडे प्यार असा टेडी बिअर, छोटासा Dog वाला टेडी बिअर आहे.
Teddy bear, teddy bear. वा वा, छान आहे, छान आहे.
ही आहे अॅनाबेला डॉल, अॅनाबेला डॉल.
वा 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 वा.
हे बघा ऑक्टोपस.
ऑक्टोपस दाखवा.
हे बघा घुमतो पण, थांबा घुमून दाखवूया आपण.
ऑक्टोपस.
हो, त्याची ही की आहे, ही की अशी फिरवायची,
हा.
ही चाबी आहे. हे बघा कसं जातं बघा.
अरे वा, अरे वा, अरे वा.
हे बॉलला ढकला देतोय, यांच्या घरमध्ये घुसतोय. मस्त आहे ना आमच्या इथं टॉईज.
अजून काय? भारी आहे, भारी आहे. अजून काय?
अजून आहे खेकडा, चावणारा खेकडा.
बापू खेकडा
हे बघा,
दाखवा. अरे वा, छान आहे, छान आहे, छान आहे.
हे आहे जीभ.
जीप.
हो, हे बघा. ओ हे बघा, ही जीभ आहे.
हा.
हो आहे ball, crazy ball.
Crazy ball, वा वा, छान आहे, छान.
शार्क नाहीये, वेल आहे, blue whale.
Blue whale, blue whale मछली समुद्रात असते ना ती?
हा हो. हे बघा स्कूटर, छोटासा स्कूटर.
अरे वा, छान आहे स्कूटर.
हे कार.
कार पण छान आहे.
हे बघा लोखंडाची.
मजबूत आहे, मजबूत आहे, मजबूत आहे.
बुम बुम. हे बघा
बाप, किती किती प्राणी आहे तुमच्याकड.
दोन दोन, आणि ते पण सेम टू सेम आहे. हे काय आहे माहिती आहे?
हा, हे काय?
हे ना तुम्हाला ते कार्टून माहिती आहे मिकी माऊसचा?
हा, मिकी माऊस आहे, मिकी.
त्याच्यातले आहे, मिकी माऊसच्या कार्टून मधले.
छान आहे, छान आहे, छान आहे.
ही आपल्याकडे लोटस मधली डॉल, लोटस मधली फेरी आहे.
लोटस मधली आहे.
हा, हे लोटस मध्ये, कमळ मध्ये फेरी बघा, कमळ असं खाली करायचं कमळ, आणि असं वरती पण करू शकतो आपण कमळ.
खूप छान, खूप छान.
हे बघा, ही वेगळीच गाडी आहे बघा. ही अशी फुल बॅक वाली गाडी आहे. हिला असं पाठी खेचायचं, मग ही पुढे जाईल. हे बघा,
खूप छान, खूप छान.
हे ही आपल्याकडे अजून एक आहे फुल बॅग वाली गाडी.
छान आहे, छान आहे, छान आहे.
ही आहे आपल्याकडे अजून एक स्पोर्ट्स कार.
Sports car.
ही स्पोर्ट्स कार अशी खुलते पण, थांबा खोलून दाखवूया आपण. हे बघा, ही स्पोर्ट्स कार खुलली आणि हे वापस बंद बंद झाली.
हो हो.
आपल्याकडे दोन चेंडू, हे बाउन्सिंग वाले चेंडू आहे.
छान आहे.
बॉल. हे आपलं Fidget spinner.
आणि हे काय? Spinner. खूप छान, खूप छान. अजून काय तुमच्याकडे?
गन.
बाप, गन. भीती वाटते, भीती वाटते आम्हाला गनची. <laughs> भीती वाटते.
ये प्यारासा कंगवा माझा पिंक कलरचा.
नकली आहे. कंगवा.
बार्बी वाला.
अरे मारू नको, मारू नको, मला भीती वाटते. मारू नको. पिचकारी गन आहे. हे काय?
हे त्याचा टॉर्च होती छोटी वाली.
हा. तुमच्याकडे खेळण्याचा मोबाईल पण आहे?
हो, आमचा मोबाईल आण.
मोबाईल पण आहे खेळण्याचा?
डॉक्टरचा हे आण, डमरू आण. हे बघा, डमी फोन.
अरे वा, कुठला आयफोन आहे?
हो, आयफोन.
बाप. आणि
ही आहे औषधवाली बॉटल.
बॉटल. हे काय?
हे ते असतं ना डॉक्टरकडे, त्याच्यावर असं झोपायचं असतंय. त्या पेशंटला असं घेऊन जातात त्याच्यावर.
अच्छा अच्छा अच्छा. स्ट्रेचर.
हा, ते.
हो, भरपूर आहे, भरपूर आहे.
स्ट्रेचर.
म्हणजे तुम्ही डॉक्टर पण आहे?
हो. आणि हे बघा,
बंदूक. बाप, भीती वाटते. बंदूक ठेवून द्या, बा, ती भीती वाटते. बंदूक ठेवून द्या, बंदूक ठेवून द्या, बंदूक ठेवून द्या.
आपल्याकडे खुर्ची पण आहे ना, खुर्ची आण जा.
खुर्च्या पण आहे तुमच्याकडं?
हो, छोट्या छोट्या चार खुर्च्या आहे.
दाखवा.
येल्लो कलरच्या आहे. आण जा चिकू आपले छोटे छोटे खुर्च्या.
दाखवा खुर्च्या, दाखवा खुर्च्या. खुर्च्या पण आहे.
आण, लवकर आण.
मग त्याच्यावर बसता पण तुम्ही?
नाही नाही, बसत नाही. हे बघा, 1,
हं? वाव.
हे 2, 3, 4.
वा, छान आहे, खुर्च्या पण आहे.
चिकूने घेतली.
चिकू बसलं त्याच्यावर?
ओ, बसतो पण.
वाव,
आपण आपले प्राणी बसूया त्याच्यावर. 1, 2, आता याला बसूया. 3, बसले सगळे.
खूप छान, खूप छान, खूप छान, खूप छान.
आता आपला पंखा आण जा, असा असा वाला.
पंखा पण आहे तुमच्याकडं?
हो, असा असा वाला.
हवा मारतोय?
हो, मारतो खूपच जोरात. आण चिकू आपला पंखा. हे बघा, हे आमचा पंखा.
अरे वा, खूप छान, खूप छान, खूप छान.
हे बघा,
छान आहे, छान. फिरतोय पण. वा वा वा.
जोरात जोरात फिरतो.
प्राणी खूप छान आहे हा.
हो, आमचे सगळे प्राणी खूपच छान आहे.
खुर्चीवर बसले का?
बघा सगळे प्राणी. अस्वल दादा.
तुम्हाला कुठले कुठले प्राणी आवडले ना कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून काय सांगसान तुम्ही? अजून काय सांगसान?
हे बघा काय
हे काय?
हे रॅबिट.
हा.
हो.
याच्यावर कोणतं गाणं बोलता तुम्ही?
याच्यावर
हा, कोणतं गाणं बोलता?
ते नवीन आलं ते ट्रेंडिंग वाला ते वाला.
बोला. छान आहे, छान आहे, छान आहे. कुठले कुठले प्राणी आवडले तुम्हाला नक्की सांगा. हे बघा प्राणी.
आपल्याकडे डबी फोन, डबी फोन.
चला बाय बाय.
बाय.